आणि इकडचं सगळं तुम्हाला दिसते. कॉटरचा माझा हा पसारा सगळं नाही नाही दिसायला लागले, दिसायला लागले, पण जेवढं पाहिजे तेवढं दिसत नाही आहे. आणि पदर आहे, ही साडी उठून दिसेल की नाही वाटते, पण आता प्रत्यक्षात घातल्यानंतर खूप छान दिसतं. आणि ह्यात ती सिल्वर कलरचा बॉर्डर हा माझ्यासोबत असतो म्हणून ते ह्याच्यावरतीच करतात. खूप सुंदर साडी आहे. आता दुसऱ्या दोन पदर घेतला की साक्षात लक्ष्मी उभी आहे असं वाटतं. आणि खूप विचार करा, मी फॅन बंद करून शूटिंग घेते म्हणजे काय माझी कंडिशन असेल.
तुझीच, आम्हाला काय नाही.
नाही, तुम्ही मध्ये मध्ये तिकडे जाता तरी ना. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कडक कसं कडकडीत ऊन आहे, वाजले 10:30. इकडे बाहेर गॅलरीतून पाहायला नको वाटतंय, इतकं ऊन आहे. आणि हे माझा पसारा, जे नऊवाऱ्या शिवलेत ऑलरेडी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले, त्याचं शूट घ्यायचं आहे. 5 नऊवाऱ्या दाखवले होते मला, आता 4च रेडी आहेत. काही दुसऱ्या कारणामुळे मला शिवणं झालं नाही. आणि इकडचं सगळं तुम्हाला दिसते कॉटरचा माझा हा पसारा. सगळे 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 ड्रेसेस शिवायचे आहेत. कसं कसं जमतंय ते दाखवते. आमच्या डम्मीला तिकडं रेडी केलं आहे, कारण ग्रीन ब्लाऊजच होतं आहे मॅचिंग. हा पुढे करते कारण शूटमध्ये पण ह्याचा उजेड येतो. दुसरी एक पैठणी शिवणं चालू आहे ते दाखवते. त्यानंतर मेन ज्या साड्या शिवलेत ते दाखवते, कारण ते घ्यायला येणार आहे तिथे. त्यांनी मला फोन केला की द्यायचे डेट दिले त्याप्रमाणे आम्हाला द्यावं लागतं, पण एकाच दिवस तेही मागून घेतात, मीही मागून घेते. पण वेळेवर काहीतरी अर्जंट काम आलं किंवा शिलाईमध्ये इमर्जन्सी कुठलं आलं किंवा काहीतरी दुसरंच कार्यक्रम ते निघालं तर एखादी साडी राहून जाते. आणि डेटनुसार जे आधी ते पूर्ण झाले, त्यात 2 राजलक्ष्मी आणि 2 शाही मस्तानी. एक जी पैठणी मी तुम्हाला ती बॅक कॅमेराने दाखवते. पैठणी शिवणं चालू आणि ही राजलक्ष्मी, ह्या पैठणी साड्यांना खूप छान रिप्लाय आला. आधीच्या शाही मस्तानी होत्या आणि इकडे हे पूर्ण शिवून झाले, फक्त प्लेट राहिलेत. आत्ता मी बाहेर जाते आणि आमच्या डम्मीला ही साडी जी आहे ती नेसवते आणि त्यानंतर मी तुम्हाला शूटिंग दाखवते कशी आहे झाली ती साडी. तर साडी दाखवते मी तुम्हाला. राजलक्ष्मी, राजलक्ष्मीच्या प्लेट ह्या साईडला गेलेत. एक मिनिट, हे धागा पण राहिला, कारण काय हे आमच्या डमीची कमर खूप छोटी आहे आणि साडीची साईज खूपच मोठी आहे, म्हणजे 40 आहे. डमी आहे आमची 26 आहे की 22 आहे ते पण मला अंदाज नाही आहे, तर त्यामुळे ते प्लेटा त्याच्यात दिसत नाहीत. आता कसं दिसत आहेत, सरळ शूटिंग घेत आहेत, मी कॅमेरा पाहते. नाही नाही, दिसायला लागले, दिसायला लागले, पण जेवढं पाहिजे तेवढं दिसत नाही आहे. आणि पदर आहे, ही साडी ऑलरेडी दाखवलेली आहे, किमती सांगितलेल्या आहेत. अबोली कलर आहे आणि कॉटन सिल्क आहे. ह्याच्यावरची बॉर्डर आणि हे पाहिलं तर खूप सुंदर दिसते. आणि ह्याचा असा हा पदर आहे.
आणि सिंगल न शिवलेले जो आधीचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा. ब्लाऊज मॅचिंग झालं आहे त्या हे दिसतंय. काय गडम मी काय झालं त्याला दागिने बिगिने हवे बाई, माझा दागिना होतो येते. कारण खरंच सांगते, ऑर्डर जेवढे असतात ना तेवढं पूर्ण करणं हा माझा सगळ्यात आधी उद्देश असतो. आणि ह्याच्यामध्ये होतंय कसं, राजलक्ष्मी साडीला ते प्लेटा ज्या आहेत ना त्या जरा व्यवस्थित नाही आला ना पूर्ण साडीचा लुक जातो. त्यात ह्या दाखवताना मी जशी आहे तशीच दाखवते, प्रेस करत नाही, साईज मोठी नाही. आता डमी मला मोठ्या साईजची आणावं लागेल, कारण ही कमर आहे ती लहान मुलींची असते ना ती तेवढीच आहे, त्यामुळे ह्याचा फिनिशिंगमध्ये थोडंसं हे होतंय. अगर साड्या व्यवस्थित शिवल्या नसत्या तर माझ्याकडे आल्या नसत्या. मला हे बऱ्याचदा असं विचारतात, खूप जण तर कौतुक करतात, निगेटिव्ह कोण नाही, पण एका दोघी विचारतात नाही एवढे येतातच का, तुम्ही इतके शिवता कसे, काय करतात. तर आहेत मदतीला, त्यामुळं होतं येतंय म्हणूनच दाखवतो, जेवढे शिवतो तेवढं. सरांना विचारा, एक एकदा तर जे शिवलेले असतात ते होत पण नाही दाखवायला. आता दुसरी एक साडी आहे, ही शाही मस्तानी, बॉर्डर सेमच आहे. कशी वाटते साडी?
छान.
लग्नासाठी येतात आता सध्याचं जे सीझन चालू आहे. तर तुम्ही पूर्ण एकदा साडी दाखवलं ना की परत दाखवायची गरज आहे. लाईट बंद आहे का? उजेड. हां, ह्याच्यामुळे आपण हे केलं आहे काय, उन्हाळ्यामध्ये विदाऊट फॅन शूट घेणं म्हणजे खूप कठीण आहे. आणि इथं काही एसी नाही. दुसरी दाखवते मी तुम्हाला ह्याच्यातली, ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ घेते, त्यानंतर तीन साड्या ह्या शूटिंग घेऊन झालं ह्या साडीचं, म्हणजे डम्मीला हे करून आता ह्याची फोल्ड करते. हे घडी खूपदा दाखवलंय. तीन साड्या दाखवायच्या आहेत, माझं लक्ष सगळं त्यांच्याकडे आहे, कारण त्याने मला अर्धा तासात येतो बोलले. ह्यावेळेस थोडीशी माझी गडबड झाली. ती साडी फेका ग्रीन कलरची जी आहे ती, मग मी तुम्हाला डमीला नेसवते. हे सिल्वर कलर आहे, ऑरेंज आहे, हे शाही मस्तानी आहे, हे पण खूप सुंदर दिसते ह्याचा वर्क ते. आणि किमती सांगितले ते बघा. कधी कधी वाटतं असं सरळ दाखवावं नाही सोडून द्यावं, पण तो गेटअप येत नाही, डमीला पाहिल्याशिवाय दिसत नाही. डमीपेक्षा माझ्यावर तर खूप सुंदर दिसतात, म्हणजे आपण ओरिजिनल मॉडेलिंग ज्या करतात त्यांना. पण आता हे तुम्हाला दाखवते, ह्याची साईज बघा आमच्या डमीच्या कमरेची आणि साडीची ऑलमोस्ट हे डबल आहे, त्यामुळे त्या प्लेटा थोड्याशा अशा हे होतात. आता आपल्याला मोठी साईज आणावं लागेल, त्यामुळे काय कळलं नाही डमी घेताना. आणि कमरेचा भाग तरी शाही मस्तानीला एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण राजलक्ष्मीच्या प्लेटा दाखवायला खूप प्रॉब्लेम येतो. जबरदस्त दिसतोय ना हा कलर, त्या दिवशी शिवताना एवढा मला वाटत नव्हता. पण कधी कधी आपण जेव्हा साडी घेतो ना किंवा स्टिच करतो तेव्हा ते इतकं छान म्हणजे उठून दिसेल की नाही वाटतं, पण आता प्रत्यक्षात घातल्यानंतर खूप छान दिसतं. आणि ह्यात ती सिल्वर कलरचा बॉर्डर, मोर दाखवा जवळून, असं मस्त फिनिशिंगवाला एम्ब्रॉयडरी, असे दोन्ही ब्लाऊजवरती हे मोरचं डिझाईन, पाठीवरती डिझाईन, आणि त्यानंतर सिल्वर काट असं वापरून जर आपण रेडी ब्लाऊज केला तर इतका त्याचा गेटअप सुंदर येतो. तर तुम्हाला मी कोण आहे शूटिंग येणारे सर आहेत, त्यांना शिंक आले नाही तर तुम्ही बोलतील कोण आहे. तर एक मी तुम्हाला सांगते, कारण काय होतं आपण हे काय साडी हे करतो पण ब्लाऊजकडे आपलं दुर्लक्ष झालं ना तर ब्लाऊजचा गेटअप अगर व्यवस्थित नाही आला ना तर बिलकुल असं बोलतात ना ते दिसत नाही इतकं छान. हे बघा लांबून आता मी सरकते, साडी दाखवा, खूप सुंदर दिसायला लागले. पहिल्यांदा मला वाटतं हा थोडासा कलर वेगळा, फुल हे आहे, सिल्वर आहे, थोडंसुद्धा मिक्स नाही आहे. अप्रतिम अशी ही साडी दिसते. आणि ह्याचं काठ अगर सेम काटाचा अगर ब्लाऊज असेल तर खूप सुंदर दिसेल. साडी घेतल्यानंतर ब्लाऊजसाठी पण तेवढंच लक्ष द्या. आणि शाही मस्तानी आहे, ह्याची किंमतसुद्धा मी सांगितली, आधीचा व्हिडिओ चेकआउट करा. ह्याला गोंडे पण आहेत असं बाजूला आणि खूप सुंदर साडी आहे. तर मी तुम्हाला आता बॅक कॅमेराने त्याचं हे बॅक कॅमेरा म्हणते, बॅक कॅमेराने शूटिंग आहे, एकटीच करते नेहमी तर असं होतं. तर आता म्हणजे काष्टा दाखवते पाठीमागचा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. इतका सुंदर त्याचा काष्टा दिसतोय आणि इकडून घातल्यानंतर जसं की प्रत्यक्षात एखादी बाई अशी नऊवारी नेसली आहे आणि उभी राहिली आपल्यासमोर वाटते. कशी वाटायला लागले, खूप सुंदर वाटतंय. आत्ता हे घ्या तुमच्या हातात, मला दुसरी साडी दाखवायचं आहे, कारण त्यांचे कितीदा फोन आले हो आत्ता एवढ्यात, हां दोनदा दोन तीनदा येऊन गेले त्यांचे.
माझे मोजायचं नाही.
आणि होतं का शूटिंग घ्यायचं पण हे होतं म्हणजे बंद होतं ना कॅमेरा,
हा, मग कॉल याच फोनवर आला ना त्यांचा.
ह्याच फोनवर आला. ॲक्च्युली तो कॉलिंग नंबर आहे, पण त्यांना माहीत हा माझ्यासोबत असतो म्हणून ते ह्याच्यावरतीच करतात. खूप सुंदर साडी आहे. आता दुसऱ्या दोन साड्या आहेत, बघू जमतंय का, नाहीतर ते आले तर मला शूटिंग थांबवून त्यांना साड्या द्यावं लागेल. हे अशी माझी तारीवरची कसरत असते. आता हे एक झाले, 3 4, ही एक आहे, अजून एक कुठं ठेवलं, हा तिथं आहे. आता ह्याला ब्लाऊज नाही आहे, समजून घ्या. राजलक्ष्मी आहे. ही साडी ऑलरेडी मी तुम्हाला जावा बहिणींच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याच्यात ही तुम्ही पाहू शकता. त्याचमध्ये त्याच कलरमध्ये थोडेसे फरक ते डिझाईन असतात. तुम्हाला वाटतं साड्या भेटत नाहीत, अलीकडे आता ते बल्कमध्ये मागवल्यामुळं त्या साड्या भेटतात. थांबा आता बंद करा, मला हे जमत नाही आहे बांधायला. आता डम्मीला नेसवतं ना, पण मला इतकं ते हे होतंय राजलक्ष्मीच्या प्लेटा दाखवण्यासाठी, आणि त्यात आमच्या ही साडी वजनाला खाली उतरते. शूटिंग घेतानाचं काय कंडिशन असतं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओवरून कळलं असेल, कारण मला हां मस्त वाटते. आत्ता ह्याला ब्लाऊज मॅचिंग नाही आहे, तुम्ही इमॅजिन करू शकता, कारण मला साड्या दाखवणं गरजेचं आहे. असा ब्लाऊज आता वरती नाही आहे, हे पण मनीषाचा ब्लाऊज आहे, रॅपटॉप ग्रीन सगळ्यालाच वापरून टाकायला लागले. आपण खांद्यावरून पदर घेऊया, त्यामुळे ह्याचं काही असं लुक तुम्हाला ब्लाऊजचा दिसणार नाही, पण ब्लाऊज खूप छान असं सुंदर निवडा तुम्ही. गेला पदर असं घाई गडबडीत ना सुधरत नाही. मी सरांना सांगते की मला तुम्ही घेऊ नका, पण मीच मध्ये मध्ये येते, माझ्या लक्षात पण येत नाही की शूट घेताना मी कुठल्या साईडने उभी राहते, काय करते. मला साड्या दाखवणं जास्त गरजेच्या वाटतात. कोणता कलर आहे हो हा?
हां, गुलाबीमध्ये वेगळाच वाटतोय ना, अबोली पण आहे.
गुलाबी.
तर आपण असं करू, ही साडी नीट व्यवस्थित करू. साडी तुम्ही पाहून घ्या, ह्याच्या मिऱ्या खूप छान दिसतात, कारण ह्याचे थोडीशी कमरेची साईज थोडीशी छोटी आहे. आणि हे असं करते, एक मिनिट, आणि त्याचा पदर हे घेते, कारण मला शॉर्ट व्हिडिओसाठी पण त्याची तयारी करायची असते. थांब गं मी आता हिला पिन लावावंच लागेल, त्याशिवाय ही साडी बसणार नाही. म्हणजे साडीचा पदर आणि तो जो ब्लाऊजचा लुक मला दाखवायचा नाही आहे तो ब्लाऊज मला झाकला गेला पाहिजे, असं माझं कोशिश चालू आहे. तुम्ही विचार करा, एक साडीचा व्हिडिओ करण्यासाठी मला किती वेळ द्यावा लागतो आणि किती हे असतं. आणि त्यात कसं जे आपण काम करतो ते दाखवणं हे तितकंच गरजेचं असतं, पण हे सगळंच असतं. आता हे बोलतात ना, घाई गडबडीत काय होतं. मला दोघा तिघांनी विचारलं, तुमचं स्टुडिओचा सेटअप करा, हे करा, विचार करतोय पण होणार कधी आहे. तर आता मागचीच बाजू दाखवते. खूप सुंदर अशी साडी दिसायला लागली. ही पदर घेतला की साक्षात लक्ष्मी उभी आहे असं वाटतं. आणि खूप कलर छान आहे ह्याचा, कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि नाजूक आहे आणि कॉटन सिल्क आहे, त्यामुळे चोपून चापून बसतात ह्या साड्या, असं मस्त दिसते. आता समोरून दाखवते, पदर घेतल्यामुळे ब्लाऊज झाकावा लागला मला. तर हे बघा, तर तुम्हाला लुक येईल. तर शॉर्ट व्हिडिओ पाहता त्यावेळेस तुम्ही इमॅजिन करू शकता की कॉम्बिनेशन कसं आहे ते. अजून एक साडी दाखवते, ती येते, बंद करा आता. कसा वाटतोय कलर? फिरता कलर आहे हा, पिंक आणि थोडासा ऑरेंज शेडमधला आणि कांजीवरम पॅटर्न आहे. थोडीशी ही साडी वेगळी आली आहे पहिल्यांदा, कारण असं मला नाही वाटत आहे मी शिवलेली, असं मला आठवत नाही. आम्ही मागवतो तिथे पण. तर खूप हे कामं करताना असे फोन पण येत असतात मध्ये मध्ये. थोडीशी अशी फुगल्यासारखी वाटते ह्याच्यामध्ये, पण बसते छान. म्हणजे शालू पॅटर्न वाटतो ना पाहिल्यानंतर, तर खूप सुंदर आहे.
हम्म.
ह्यालाही मला आता पदर घ्यावं लागेल ह्याचा असं हे करताना. आणि विचार करा, मी फॅन बंद करून शूटिंग घेते, म्हणजे काय माझी कंडिशन असेल.
तुझीच, आम्हाला काय नाही.
नाही, तुम्ही मध्ये मध्ये तिकडं जाता तरी ना. मी किती घाई केले आणि सकाळचे किती वाजलेत आणि कसलं कडक ऊन आहे. काय झालं, हे पेन पण बसत नाही. थांबा जरा, हे काय होतं ह्याला माहिती नाही. हे जाड असलं, हे असलं की हे असं सगळं. बाई घाईमध्ये काहीतरी बोलतात ना, दुष्काळात 13वा महिना, हे असं काम असतं. काय व्हायला लागलं ह्याला, बंद मार.
पिन लावायला जड जात होतं. बॅक हे पाठीमागचा भाग दाखवते. पदर इतका सुंदर आहे आणि खूप छान दिसते. आणि हे असं आहे तर शालू पॅटर्नमध्ये मोस्टली हा मोडला जातो. बनारसी किंवा कांजीवरम हे दोन्हीमध्ये हे मिक्स होऊ शकतं. खूप सुंदर असा ह्याचा गेटअप आला आहे. तर चारीच्या चारी मी साड्या दाखवले. आता ह्याचा मला उभा आणि आडवा असं शूट घ्यायचं असतं आहे आणि ते खाली आलेत आणि त्यांचा फोन आला आहे की आम्ही आलो आहे, तुम्ही या लवकर साड्या घेऊन. आता आले आणि मला म्हणजे झालं कसं तरी शूटिंग, नाहीतर मला वाटलं होतं ह्या साड्या मी अशाच दाखवल्या, शिवल्यानंतर दाखवते की नाही असं झालं होतं. तुम्ही बोलतील का असं झालं, कारण कालचं फक्त माझा 1.5 तास दुसऱ्या कामासाठी गेला, तोही इमर्जन्सीच काम होतं. म्हणजे 1.5 तास माझा काल वाया गेला, वाया गेले नाही, काहीतरी कामासाठी गेला, पण ह्याच्यासाठी प्लॅन केलं होतं तर झालं. पण काही होऊन नशिबाने बोलतात ना साथ दिली, पटकन झालं. तेही यायला अर्धा तास बोलले होते, पण एक आले तर ते हे साड्या नेऊन देते, तर आल्यानंतर भेटते तुम्हाला. साड्या दिले पण पुढचं काही शूट घेतलं नाही. आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.